नमस्कार, मी Anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण आला की शुक्रवारी सोमवारी आपण देवाला नैवेद्य दाखवतो, हो की नाही? मग देवाला नैवेद्य दाखवताना त्यात गोड पदार्थ हवा. आता खीर आहे, पुरण आहे किंवा लाडूचे प्रकार आहेत, शिरा आहे, हे प्रकार आपण नैवेद्याला करतोच. परंतु नेहमीचेच पदार्थ करण्यापेक्षा वेगळे काही पदार्थ करावे का, आणि ते सुद्धा झटपट, हा प्रश्न नेहमी आपल्याला पडत असतो आणि त्याचंच निरसन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. म्हणजे काय, काही नाही, या दर हे चारही सोमवार जे श्रावणातले आहे त्या चारही सोमवारी आपण पदार्थही वेगळे थोडेसे करून बघणार आहोत आणि मुख्य म्हणजे वेगवेगळे चार गोड पदार्थ करणार आहोत की जे झटपट होतील. म्हणजे आपली जी तयारी आहे ना नैवेद्याला केलेली, त्याच्यामधनंच आपल्याला वेगवेगळे पदार्थ करता येतील. चला तर मग वेगळा मेनू आणि वेगळा गोड पदार्थ आपण कसा करायचा ते बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊया. पहिल्यांदा आपण कोबीची भाजी करून घेणार आहोत. त्याच्याकरता ही कोबी ही कोबी आपण चिरून घेतली, ही उभी उभी चिरून घेतली. उभी उभी चिरल्यामुळे ही भाजी जास्त चवदार होते असं आपलं मला वाटतं. चौकोनी सुद्धा आपण चरू चिरू शकतो किंवा उभी चिरून घेतली. नंतर इथे मी तीन चमचे हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती एक तीन चार तास. त्यातलं पाणी काढून ही डाळ इथे ठेवली, मिरच्या आणि कोथिंबीर. आता हरभऱ्याची डाळ, थोड्याशा मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आपण आपल्या दगडी खलबत्त्यामध्ये अगदी थोडंसं ठेचून घेऊयात आणि मग नंतर आपण भाजी करायला घेऊयात. आता आपण कोबीची भाजी करतो, त्याच्याकरता प्रथम आपण तेल आपल्या भांड्यात घालून घेऊयात. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. ही हरभऱ्याची डाळ, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर अशी जाडसर आपण काळ्या खलामध्ये कुटून घेतली, पण तुम्ही मिक्सरवर जरी अशी जाडसर करून घेतली तरी सुद्धा चालू शकते. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण हिंग घालणार आहोत आणि ही जी डाळ आपण अर्धवट कुटलेली ना ती आधी घालून घेणार आहोत. डाळ आपण थोडीशी परतून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर पाणी घालूयात. आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि डाळीला एक छानशी वाफ आणून घेऊयात. गॅस मात्र लहान आहे. अगदी आपल्या डाळीला थोडीशीच वाफ आपल्याला आणून घ्यायची, कारण भाजी बरोबर ती शिजणारच आणि अगदी काही आपल्याला पुरणासारखी वगैरे ती डाळ काही शिजवायची नाहीये बरं का. आता हिला छान वाफ आली. आता आपण ह्याच्यामध्ये थोडी हळद घालूयात. कोबीच्या भाजीचा रंग मला नेहमी ना फिकट पिवळा आवडतो, म्हणून मी याच्यामध्ये थोडीशीच हळद घातली. थोडेसे कच्चे जिरे आपण घातले आणि त्याच्यात आता आपण आपली ही कोबीची भाजी घालून घेऊया.
गॅस मात्र अगदी लहान ठेवायचा आहे बरं का. कोबीची भाजी करताना भांडं नेहमी मोठं घ्यावं, कारण ती हलवायला आपल्याला जागा लागते. कोबीची भाजी चिरताना मधला जो दांडा असतो ना तो निब्बर असतो बरं का बऱ्याच वेळेला, तो भाजीमध्ये घेऊ नये, नाहीतर तो दांड्याची चव जी असते ना ती भाजीला चांगली येत नाही. आता आपण भाजी चांगली हलवून घेतली आहे, गॅस मंद, एक पाण्याचा शिपका मारूयात आपण त्याच्यावर. अशी आपण ही भाजी परतत परतत गॅस मध्यम ठेवायचा आणि परतून परतून ती शिजवून घेऊयात. यावर झाकण ठेवलं तरी चालतो बरं का, परंतु झाकण ठेवल्यावर कोबीच्या भाजीचा स्वाद थोडासा वेगळा येतो. आता आपली कोबीची भाजी बऱ्यापैकी शिजली, त्याच्यात आपण आता मीठ घालूयात. आधी आपण मीठ का नाही घातलं, कारण कोबीची भाजी तुमच्या लक्षात आलं असेल आधी केवढी होती की नाही, आणि मग ती कमी होते, मग आपला मिठाचा अंदाज चुकतो. म्हणून नेहमी मीठ आणि साखर ही नेहमी वेळेवर घालावी. थोडीशी आपण कोथिंबीर घालूयात, थोडीशी चवीला साखर, आणि एकदा आपण हे हलवून घेऊयात. आता आपली झाली आहे फार कोबीची भाजी शिजवू नये बरं का, अशी अर्धवट असेल ना तर ती चवीला जास्त चांगली लागते असं मला वाटतं, परंतु तुम्हाला आणखीन शिजवायची असेल तर झाकण ठेवून एखादा पाण्याचा शिपका मारला तरी सुद्धा भाजी छान होते. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपली कोबीची भाजी झाली. आता आपण टोमॅटोची कढी कशी करायची ते बघूया. आपण नेहमीच टोमॅटोचं सूप किंवा सार करतो की नाही, पण आज आपण टोमॅटोची कढी करणार आहोत. त्याकरता साधारण मध्यम आकाराचे चार पाच टोमॅटो मी कुकरमध्ये नेहमीसारखे उकडून घेतले, नंतर मिक्सरमध्ये बारीक केले आणि त्याची पेस्ट करून घेतली आणि नंतर आपण ते गाळून घेतलं. टोमॅटो आज लाल बुंद नव्हते त्यामुळे रंग पिवळसर आला, पण कढीला लाल टोमॅटो मिळाले ना तर रंग मात्र सुंदर येतो. चला तर मग कढी करूयात. त्याच्याकरता आपल्याला डाळीचं पीठ आणि नेहमीचं कढीचं साहित्य लागणार आहे. अगदी करायला सोपी आहे. आता आपण टोमॅटोची कढी करतो, त्याच्याकरता अगदी एक छोटा चमचा आपण तूप घेतले. तेल घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, पण तुपाने कुठल्याही कढीला स्वाद चांगला येतो, त्यामुळे आपण तूप घेतले. तेलापेक्षा तूप पटकन गरम होतं. आपण त्याच्यात आता जिरे घालूया. जिरे थोडेसे असे ब्राउनिश व्हायला लागले की लहान करायचा गॅस, त्यात आपण हिंग घालूया, थोडासा कढीपत्ता, थोड्याशा मिरच्या, थोडीशी मेथी आणि आपण आता हे हलवून घेऊया. मेथीच्या फोडणीने आपल्या टोमॅटोच्या कढीला चांगला स्वाद येतो बरं का. याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आता मी आधी पाणी का घातलं नाही, तर मग मी जर समजा टोमॅटोचा जो आपण प्युरे केला किंवा वाटून घेतलेला टोमॅटो आहे ते घातलं असतं तर ते जळालं असतं, म्हणून आधी पाणी घालून घ्यायचं. अंदाजे अर्धी पाऊण वाटी पाणी घेतलं, त्याच्यात आपण ही टोमॅटोची प्युरी घातली आहे, म्हणजे टोमॅटोचा आपण रस म्हणूयात, रस घातलाय आणि एक चमचा डाळीचं पीठ त्याच्यात पाणी एकत्र करून घेतलंय आणि ते घातले. त्याच्यामुळे काय होणार की आपली कढी गोळे होणार नाहीत. आणि हे याच्यामध्ये घालून थोडंसं आणखीन पुन्हा पाणी घालूयात. आता टोमॅटोचं सार आणि कढी याच्यात फरक काय आहे की टोमॅटोच्या सारामध्ये आपण ओला नारळ छान बारीक करून घालतो, म्हणजे नारळाचं दूध वापरतो, आणि याच्यात नारळाचं दूध आपण काही वापरत नाही. आपण नेहमी जशी कढी करतो त्याप्रमाणेच आपण करतोय. समजा जर टोमॅटो आंबट नसेल तर याच्यात आपण चवीपुरतं लिंबू पिळलं तरी सुद्धा हरकत नाही, किंवा चिंचेचा कोळ घालावा. घट्ट वाटती कढी म्हणून मी आणखीन याच्यामध्ये पाणी घातलं. आता याच्यात आपण चवीपुरती साखर, अगदी किंचित रंगापुरती हळद, थोडंसं लाल तिखट रंगाकरता आणि चवीपुरतं मीठ घालूयात. आहे की नाही, किती झटपट झाली की नाही कढी आपली. आता हे टोमॅटो होते गावरान, त्यामुळे ते आंबटच आहेत, त्यामुळे मी काही याच्यामध्ये आणखी लिंबाचा रस वगैरे किंवा चिंचेचा कोळ काही घालणार नाही. आता एक उकळी आली की आपली कढी तयार झाली. घरात ताक नसेल आणि टोमॅटो असतील तर अशी कढी करायला काही हरकत नाही. याच्यात आता बारीक चिरलेले टोमॅटो सुद्धा घातले तरी हरकत नाही बरं का. ज्यावेळेला आपण फोडणी केली की नाही त्याच वेळेला एक अर्धा टोमॅटो बारीक चिरायचा आणि तो त्या फोडणीत परतून घ्यायचा आणि मग बाकी कृती तशीच करायची. म्हणजे मग याच्यामध्ये आपल्याला बारीक बारीक टोमॅटोच्या फोडी दिसतील आणि आणखीन दिसायला छान दिसेल. आता छान उकळी आलेली आहे. मंद गॅसवर अजून एखादा मिनिटं उकळूयात म्हणजे मेथीचा स्वाद चांगला येईल. थोडीशी आपण कोथिंबीर घालूयात. झाली आपली टोमॅटोची कढी सुद्धा मोजून चार मिनिटांमध्ये तयार. आता आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. त्याच्याकरता काकडी साल काढून घेतली, कडू आहे का बघितली. नेहमी काकडी का साल काढल्यानंतर आधी कडू आहे का बघावी बरं का, एखाद्या वेळेला ती कडू असते. नंतर आपल्या चॉपरमधनं ती चांगली बारीक करून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा दाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर. आज कोथिंबीर पावसामुळे चांगली मिळाली नाही बरं का मला. थोडीशी साखर, साखर ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी घालावं, पण अगदी किंचित साखर घातली ना की छान चव येते बरं का. मीठ अगदी वाढायच्या वेळेला नेहमी मीठ घालावं. आता आपण दाखवायचंय म्हणून मी आता घातलंय, नाहीतर काय होतं मीठ घातलं की पा-, कोशिंबिरीला खूप पाणी सुटतं. आता ही सुद्धा काकडी आपण चोचून घेतल्यावर त्यात मीठ घालून पिळून घेतली आहे बरं का, तरी सुद्धा कुठल्याही कोशिंबिरीमध्ये मीठ नेहमी वेळेवर घालावं. आता ही काकडी आपण, अ, चॉपरमधनं बारीक करून घेतली, पण तुम्हाला वाटलं तर ती किसून सुद्धा घेऊ शकता किंवा चोचता जर तुम्हाला विळीवर येत असेल तर चोचून घेतली तरी सुद्धा चालू शकते. जर दह्यातली काकडीची कोशिंबीर करायची असेल तर अशीच करायची, फक्त वरनं दही घालायचं. आता आपण याला अगदी थोडी फोडणी देऊयात. आता मोहरी, जिरे, हिंग, मिरची, कोथिंबीर घालून फोडणी केली ती आपण आता आपल्या कोशिंबिरीवर घालूया. एकदा हलवून घेतलं की आपली कोशिंबीर सुद्धा तयार झाली. असा आपला सगळा मेनू झाला, कारण साधं वरण, भात, पोळ्या हे झालेलंच आहे. आता फक्त गोडाचा पदार्थ राहिला.
आता आपण बेसनाचा शिरा करणार आहोत बरं का. आता याच्याकरता आपण अर्धी वाटी तूप, एक वाटी बेसन, नंतर एक वाटी पाणी, पाऊण वाटी आपण याच्यातली साखर घेणार आहोत, वेलदोड्याची पूड आणि दोन चमचे आपण बारीक रवा घेतलाय. खरं म्हणजे हे जे आपण बेसन करतो त्याला डाळीचं पीठ ज्यावेळेला आपण दळून आणतो तर ते रवाळ दळून आणायला पाहिजे, पण आता आपल्याला शक्य नाही, घरात आपल्याकडे पीठ आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण हा दोन चमचा रवा घालणार आहोत. त्यामुळे छान शिऱ्याचं टेक्स्चर आपल्या पदार्थाला येईल. चला तर मग आता कसं करायचं ते बघूया. आता प्रथम आपण हा रवा आहे तो नुसता भाजून घेऊयात. डाळीचं जे पीठ आहे ते सुद्धा आपण एकदा चाळणीने चाळून घेतले. आता रव्याचा आपला रंग बदलले, त्याच्यात आपण आता हे एक वाटी बेसन आहे ते घालूयात. गॅस अगदी लहान करून हे बेसन आपण थोडंसं गुलाबी रंगावर भाजलं जाईल इथपर्यंत आपण भाजून घेऊया. गॅस आपला मंद आहे, बेसन भाजल्याचाही खमंग वास सगळीकडे सुटलाय, म्हणजे आपलं बेसन झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपला अर्धी वाटी आपण तूप ठेवले ते घालून घेऊया. थोडंसं तूप मी वगळून ठेवलंय बरं का, वगळून ठेवलंय म्हणजे बाजूला ठेवलंय. आता आहे की नाही आपला पटकन हे भाजलं गेले. आता आपण हे बाजूला काढून ठेवूयात आणि साखरेचा पाक करून घेऊयात. याच्यात आपण पाऊण वाटी साखर घातली. साखर विरघळण्याकरता एक वाटी आपण पाणी घालतो. आपण साखर ही पाण्यामध्ये छान विरघळून घ्यावी. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये, आपल्याला साधारण गुलाबजामला आपण करतो त्या पद्धतीने चिकट पाक करायचा. हा पाक आधी करून ठेवला आणि मग नंतर बेसन भाजायला घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. साखर विरघळलेली आहे आणि पाकाला असे मोठे मोठे बुडबुडे आलेत, म्हणजे आपला पाक आपल्याला हवा तसा झालेला आहे. आता या पाकामध्ये आपण बदामाचे केलेले काप घालूयात आणि थोडीशी वेलदोड्याची एक अर्धा चमचा पावडर घालूयात. आता पुढची कृती कशी करायची ते बघूयात. आता आपण ह्याच्यात थोडा थोडा पाक घालायचा. थोडा गॅस मी आता वाढवलाय आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं शिजवून घेऊया. आता आपला शिरा सुद्धा घट्ट झालाय. मी गॅस बंद करते आणि आपण जे थोडंसं तूप ठेवलेलं होतं ते तूप आणखीन आपण याच्यातनं वरनं घालूया आणि एकदा आपण शिरा हलवून घेऊया, कारण गार झाल्यावर हा थोडासा आणखीन घट्ट होतो. आता हा आपला शिरा सुद्धा झालाय.
आहे की नाही? टोमॅटोची कढी, बेसनाचा शिरा हे अगदी वेगळे पदार्थ आहेत. कोबीची भाजी आपण करतो, परंतु ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे त्याची चवसुद्धा वेगळी आली. असेच वेगवेगळे पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.